हॅलो एव्हरीवन, तर चला आज आपण मोहिनी सेट म्हणजेच मयूर सेट बनवणार आहोत. मयूर सेटसाठी लागणारे साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. यामध्ये मयूर पेंडेंट घेतले, झिरो पॉईंट थ्री एम एमची तार घेतली आहे, झिरो एम एमचे मणी घेतलेत गोल्डन आणि फोर एम एमचे मोती घेतलेत. आणि आता तर मी इथे फोर एम एमचा मोती घेतला आहे, त्याच्यावरून एक गो झिरो एम एमचा गोल्डन मणी घेऊन ओवला आहे आणि झिरो एम एमचा मणी सोडून मोत्यामधून रिटर्न घेतले आहे. असे लोरियल तयार करायचे आणि असेच लोरियल सेम हेच प्रोसेस फॉलो करून याच्यामध्ये दहा मणी ओवून घ्यायचे. तर तुम्ही अगोदर पेंडंटला जॉईन करू शकता किंवा आधी मणी गोल ओवून नंतरही पेंडंटला अटॅच करू शकता. तर मी अगोदर अटॅच करून घेतलेलं आहे, कारण हे पान शेप मणी होते तर मग वरचा मणी निघत नाही ना, मग शेप बिघडून जाईल, म्हणून मी अगोदर याला अटॅच करून घेतले. जर तुम्ही सर्कलमध्ये घेत असाल तर आधी फूल तयार करून नंतरही अटॅच करू शकता आणि आधीही अटॅच करू शकता. तर तुम्ही बघू शकता मी तीच प्रोसेस फॉलो करून पूर्ण फूल बनवायला घेतलेलं आहे. आणि माझ्या तारेमध्ये गॅप नाही राहते दोन फुलांमध्ये, जर मी दोन मोती ओवते तर त्याच्यामध्ये गॅप नाही ठेवायचा जास्त. मग असे मी लेंथ चेक करते की ना फुल पेंडंटला फुल बरोबर मणी बस होतेत की नाही. जर कमी जास्त होत असेल तर पुन्हा नंतर तुम्ही ॲडजस्ट करून लावू शकता. असं बनवून मी सग पूर्ण फूल तयार करून घेत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही सांगा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर बघू शकता आपलं फूल तयार झालेलं आहे. यामध्ये आता मी याला अटॅच करून घेत आहे. जी फर्स्टवाला मी मोती जॉईन केला होता त्याला अटॅच करते आहे. आणि ते अटॅच करून झाल्यावर तुम्ही प्रत्येक दोन मण्याला ॲट ओवून घ्यायचं आणि एका मण्यातून बाहेर काढून सेम प्रोसेस फॉलो करून पूर्ण गोल राऊंड करून घ्यायचा. त्यांनी तुमच्या असं केल्याने तुमचे मोती टाईट राहतील आणि त्याला आकारही भेटेल. आकार भेटल्याने ती एका एक मोती एक साईडला एक मोती एक साईडला असं जाणार नाही आणि सेम एका फुलासारखे सेम दिसायला लागतील. त्यामुळे असे दोनमधून एक दोनमधून एक काढून घ्यायचं आणि असं टाईट करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता आता माझं फूल एकदम बरोबर झालेलं आहे आणि त्याने माझ्या फुलाला टाईटनेस पण आलेला आहे. त्यामुळे तुम्ही असं प्रोसेस फॉलो करून सेम अशा पद्धतीने फूल करू शकता. हीच प्रोसेस फॉलो करून राहिलेल्या पेंडंटचे असे फूल तयार करून घ्यायचे. तर ही मी ट्वेंटी गेजची वायर घेतलेली आहे. तर आपण हे असं नीट पेंडंट बनवून घेतले, तर याला आता आपण जॉईन करूया. तर जॉईन करायला ही तार तुम्ही तीस केलं असतेच तीस सेंटीमीटरची त्याच्या हिशोबाने पण घेऊ शकता किंवा अंदाजे पण तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. तर आपण पहिल्यांदा अगोदर इथे एक लूप तयार करून घेऊया.
आता हे अटॅच हे असं कधीच नाही घालायचं की हे तारेमधून घातलं ना तर हे असं हालतं. आता मी तुम्हाला एकदा दाखवते करून. जर तुम्ही हे असं घातलं ना ह्याच्यामधून, असं जर घातलं तर ना हे असं खालीवरी खालीवरी हालतं. तर मग त्याच्यासाठी काय करायचं, आणि ते खूप इझी पण राहत नाही करायला, हलणार ते होणार. त्यामुळे ना एक ते असा लूप तयार करून घ्यायचा. तर हा लूप तयार करून घेतला तर याच्यामध्ये हे पेंडंट तार ह्याच्यातून घालायची आणि हे पेंडंट इथं अटॅच करून घ्यायचं. पेंडंट अटॅच करताना याची साईज खालीवरी तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. मी हे मोरपंख वरच्या साईडला घ्यायचं आहे तर मी असं वरून घेते. तर आता याला आपण अटॅच करूया. तार जर हातामध्ये येत नसेल तर तुम्ही पकडच्या साहाय्याने पण करू शकता, तुम्हाला इझी पण पडेल. आणि तर ही राहिलेली तार ना खालून कधीच नाही कट करायची. खालून कट केली तर ना ती कदाचित टोचू शकते, कधी बाहेर आली काय झाली तर. त्याच्यासाठी ना ह्याला एकाच मण्यामध्ये कुठल्या तरी असं गोल राऊंड करून घ्यायचं. दोन वेढे घातले तरी चालतील किंवा तीन वेढे घातले तरी चालतील. आणि हे इथेच वरतून अशी इथे वरच्या साईडला कट करून घ्यायची. तर बघा ना हे तुमचं पेंडंट आता हलणार आहे. इथून खालून पण बघू शकता हे कसं अटॅच करून घेतलं. हे त्याच्यामध्ये लूप गेल्यामुळे ना हे असं हालतंय ना काय होतंय. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जेवढे मोठं करायचं असेल, म्हणजे याच्यामध्ये मी सध्या आठ घेते आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने साईजनुसार घेऊ शकता. आता इथून बघायचं की किती लेंथ लागणार आहे आणि त्याच्यावरून लूप तयार करून घ्यायचा.
लूप हा जवळ आला तर ह्याला वाढवताही येते. तुम्ही सिंपल फक्त हे असं गोल फिरवायचं, हे पुढे जात राहणार. आणि जर मोठा झाला तर छोटा करायचा असेल तर इकडच्या साईड पण फिरवायचं, तर मग हा कमी पण होईल. सेम पद्धतीने आता जसं पहिला मी फुल अटॅच करून घेतलं होतं मोर पिसाचं, तसंच हे सेकंडवालं पण अटॅच करणार. मध्ये तार पण नाही दिसणार, ओवले तर तुम्ही मध्ये तार दिसण्याची शक्यता असते, मग हे असं तर मध्ये तारही नाही दिसणार आणि तुमचं छान नेकलेस पण तयार होणार. असे जॉईन केलं तर मग हलणारही नाही आणि काहीच नाही, एकदम बरोबर फिट येणार. तर अशाच पद्धतीने राहिलेले पेंडंट हे असे सरळ इथे लूप तयार करायचं आणि बनवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी सेम पद्धत फॉलो करून पूर्ण हे नऊ पेंडंट जॉईन करून घेतलेत. आता ही जी ही उरलेली तार आहे ती ह्या लूप बनवायचा इथे आणि एवढं एवढं ठेवायचं, एक बोटाच्या हिशोबाने तुमच्या कांड्याच्या हिशोबाने असं ठेवायचं एवढं, आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा. आता याचा असा लूप तयार करून घ्यायचा. आता या लूपमध्ये आपण दोरी अटॅच करायची. तुम्ही पाठीमागूनही पाहू शकता की कुठेही असं हलत नाही आहे किंवा असं लूज वाटत नाही आहे, एकदम असं टाईट बसले आणि तुम्ही घातल्यावर पण असं काही खालून तुम्हाला एकही तार टोचणार नाही, काहीच नाही. आता याला आपण बरोबर दोरी ॲड करून घ्यायची. चला तर आपण याला आता मस्त अशी ही दोरी ॲड जॉईन करून घेऊ अटॅच.
सेम इकडे पण अटॅच करून घ्यायची. हा लूप बनवताना ह्याचं टोक पूर्ण झाकलं जाईल असं करायचं, नाहीतर मग हा टोचू पण शकते. तर हा बघा आपला परफेक्ट मयूर सेट तयार आहे. Thank you for watching.